हिंदूंवर खोटे आरोप लावण्याचं काँग्रेसचं षडयंत्र, देशाची संस्कृती आणि हिंदू देवदेवतांचा अपमान सहन करणार नाही, मोदींचा राहुल गांधींवर पलटवार. काँग्रेसकडून पराभवाचा विश्वविक्रम, काँग्रेस फक्त मित्रपक्षांचा पदर पकडून जिवंत, पंतप्रधान मोदींचा टोला. पंतप्रधान मोदींच्या भाषणादरम्यान विरोधकांचा गोंधळ, असं वर्तन तुम्हाला शोभत नाही, लोकसभा अध्यक्षांनी राहुल गांधींना सुनावलं, विरोधकांची वेलमध्ये उतरून घोषणाबाजी. उत्तर प्रदेशातील हाथरसमध्ये धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरी, पन्नास ते साठ जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता, मृतांच्या नातेवाईकांना योगी सरकारकडून दोन लाखांची मदत. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी एकूण चौदा उमेदवारांचा अर्ज दाखल, महायुतीकडून नऊ उमेदवारांचा अर्ज तर महाविकास आघाडीकडून तिघांचे अर्ज दाखल, दोन अपक्ष उमेदवारही निवडणुकीच्या रिंगणात. पुणे पोर्शे प्रकरणी आरोपीचे वडील आणि आजोबांना चालकाच्या अपहरण प्रकरणी जामीन मंजूर, वडील विशाल अगरवालला तर गुन्ह्यांमध्ये इतर गुन्ह्यांमध्ये कोठडी कायम. चर्चा न करता अंबादास दानवे यांचं निलंबन करणं लोकशाहीला घातक, दानवेंच्या शिवीगाळ प्रकरणावरून ठाकरेंनी मागितली महाराष्ट्राची माफी. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेत्याचं निलंबन, शिवीगाळ प्रकरणी अंबादास दानवेंचं पाच दिवसांसाठी निलंबन. विधानभवनाच्या लॉबीत देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची भेट, दोघांमध्ये हास्य विनोद, राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचावल्या. राज्यात अनेक ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी सेतू कार्यालयात महिलांची गर्दी, योजनेतील जाचक अटी रद्द करा, महिलांची मागणी.